Mumbai Ahmedabad bullet ट्रेनचा डेपो ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील अंजूर दिवे गावातील भारोडी आणि अंजूर या गावाजवळ साठ हेक्टरवर हा डेपो आहे. तसेच साबरमती डेपो नंतर हा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा डेपो असणार असून आणखी एक डेपो सुरत येथे देखील बांधण्यात येत आहे. मुंबई अहमदाबाद हायस्पीड बुलेट ट्रेनचे काम ठाण्यात सुरू आहे. ठाण्याजवळ भारतातल्या पहिल्या एकवीस किलोमीटर लांबीचा बोगदा तयार होत आहे. त्यातील सात किलोमीटर बोगदा समुद्राखालून आहे. ठाणे हा महाराष्ट्रातील एकमेव देखभाल दुरुस्ती डेपो आहे आणि हा डेपो ठाणे जिल्ह्यात साठ हेक्टर जमिनीवर बांधला जात आहे. हा डेपो जपानी शिंकनसेन मानकानुसार बांधला जात आहे आणि ते हाय स्पीड ट्रेनचे संच ट्रेन सेट्स राखले जातील. तसे पाहता हा प्रचंड रखडलेला प्रकल्प आहे. गुजरातमधील अहमदाबाद येथे बुलेट ट्रेनच्या मार्गाचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते साल चौदा सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी झाले होते. पाचशे आठ किलोमीटरच्या या मार्गाचा तीनशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचा मार्ग गुजरातच्या हद्दीत तर एकशे छप्पन किलोमीटरचा मार्ग महाराष्ट्रात येतो. महाराष्ट्रातील मुंबई महानगरास गुजरातमधील अहमदाबाद शहरात जोडणाऱ्या या मार्गाचा पाचशे आठ किलोमीटर प्रवासापैकी सव्वाशे किलोमीटरचा हिस्सा महाराष्ट्रात आहे आणि बारापैकी चार स्थानके मुंबई बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, ठाणे, विरार आणि बोईसर महाराष्ट्रात आहेत. तर उरलेली आठ वापी, बिलीमोरा, सुरत, भरूच, बडोदा, आनंद, साबरमती आणि अहमदाबाद हे गुजरातमध्येच आहेत. या मार्गावर गाड्यांचा कमाल वेग प्रति तास साडेतीनशे किलोमीटर असेल. पाचशे आठ किलोमीटरचे अंतर दोन तास सात मिनिटात पूर्ण होण्याचा अंदाज आहे. सर्व बारा स्थानकांवर थांबल्यास दोन तास अठ्ठावीस मिनिट अठ्ठावीस मिनिटे लागू शकतात. भरोडीतनं सुरुवात झालेली आहे, ते डायरेक्ट आपण मुंबई नाशिक महामार्ग आहे तिथून पुढे आणि पिल्लरचे बरेच कामे सुरू झालेले आहेत. रस्ता तुम्हाला माहिती आहे, तिथनं जाऊ.